हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
AI. AI मध्ये ए म्हणजे आर्टिफिशियल आणि आय म्हणजे इंटेलिजन्स होत आहे. असे AIचा फुल फॉर्म आर्टिफिशियल इंटेलिजन्स होत आहे. AI. AI मध्ये ए म्हणजे आर्टिफिशियल आणि आय म्हणजे इंटेलिजन्स होत आहे. असे AIचा फुल फॉर्म आर्टिफिशियल इंटेलिजन्स होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.